भुसावळ तालुक्यातील तळवेल येथे महायुतीच्या उमेदवार रक्षा खडसे यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. तळवेल येथील विठ्ठल मंदिरामध्ये मोठ्या संख्येने महायुतीचे कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा नारळ फोडण्यात आला व रावेर लोकसभेसाठी रक्षा खडसे यांना प्रचंड मतांनी निवडून आणू असा कार्यकर्त्यांनी यावेळेस निर्धार केला आहे. यावेळी आमदार संजय सावकारे व असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, तळवेल.